मधून तर त्याला आता नाश्त्यासाठी बेसन पोळी त्याला खूप आवडते. सध्या त्याचे एक्झाम चालू आहेत. काय रे बाळा, दादाची बॉटल? तुला बेसन पोळी आवडते? जास्त आहे पाणी. खाऊ बनवते हा तुला आणि दादाला. समर्था, तिखट बनवू बाळा का नको? सम्राट खाणार नाही रे जास्त तिखट झाली तर. कसुरी मेथी फ्लेवरसाठी. तुम्ही कधी टाकले नसेल तर कसुरी मेथी टाकून बघा, बेसन पोळी किती छान होते, अप्रतिम. घरगुती धने पावडर, थोडंसं चिमूटभर लाल तिखट, मिक्स मिक्स मिक्स. जितकं जास्त फेटल तितके छान बेसन पोळी होते.
हे टायमिंग माझं खूप घाईघाईचं असतं. 3:55ला समर्थ स्कूलमधून येतो आणि 4:15ला तर त्याला मला ट्युशनला सोडायचं असतं. तर त्या 15-20 मिनटामध्ये मला त्याचा युनिफॉर्म चेंज करायचा, ट्युशनचे कपडे घालायचे, बॅग भरायची, टिफिन, बॉटल आणि वरून त्याला काहीतरी खाऊ घालायचं, फ्रेश करून ट्युशनला बॅग भरून नेऊन सोडायचं. ह्या 20 मिनटामध्ये इतकी घाई असते आणि त्याच्यामध्ये हे छोटे आहे ना सम्राट, तिची लुडबुड चालू असते, रडारडी, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्याचं चालूच असतं. आणि समर्थ आल्या आल्या फ्रीजमध्ये बॉटल पाण्याची ठेवली का बघतो, गार पाणी प्यायला.
प्लेट घ्या, प्लेट घ्या. हो ग, खाऊ. हाय की सगळं. हाय समर्थ, तू ये समर्थ इकडं. हाय कर. बेसन पोळी कुणाला खायचंय? तुला आवडते? हो बाळा. चला प्लेट मोठं घ्यायचं नाही, मोठं घे. तुला ना बाळाला खाता येतं.
किती वाजले बघत बघत माझं एकदम फास्टमध्ये काम चालू असते. सारखं लक्ष माझं घड्याळाकडं होतं, किती वाजले किती वाजले, कारण त्याचे एक्झाम चालू आहेत, ट्युशनला उशीर करून चालत नाही.
हो ग, एकच मिनिट, भाजली नाही आणखी.
जास्त तेल झालं.
नाही. तेल टाकलं तर थोडं लवकर निघते ना, ट्युशनचा टाइम व्हायलाय. हां झालं झालं, एक मिनिट एक मिनिट, भाजते. ओ
तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपी पाहिजे असतील आमच्या गावाकडल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला नक्की ते बनवून दाखवते की आम्ही गावाकडं कशा पद्धतीनं बनवतो. तर ही मुलांना आवडते म्हणून मी बेसन पोळी आठवड्यात एक दोनदा तरी असते गरम गरम खाण्यासाठी.
भैया झालं.
टिफिनला कधी सहसा मी जास्त देतच नाही, आवर्जून तो मागितला तरी गरम गरम नाश्त्यामध्ये.
छान अभ्यास कर हं बाळा. मॅथचा पेपर छान गेला, तसंच मराठीचा पण पूर्ण हे करायचं, आउट ऑफ पडले पाहिजेत.
मराठी पण सिंपल आहे.
सिम्पल आहे पण स्टडी करायची छान. पप्पाला मी विचारले, एक्झाम संपल्यावर पप्पा फिरायला जाऊ म्हटले. जायचं
कवा
एक्झाम संपल्यावर? कुठं जायचं फिरायला?
अकलूज.
अकलूजला? कोल्हापूरला?
अकलूज.
अकलूजला जायचं आहे. या पिझ्झा कटर कट करून.
पिझ्झा कटर पिझ्झा कटोरी, पिझ्झा कटोरी, पिझ्झा कटोरा कटोरा. आई कुठं? मी करणार मी मी.
थांब थांब थांब. हां करा, कर पटकन फास्ट, इकडून तिकडं घे. हां छान छान कर व्यवस्थित. आता यम यम कोण खाणार आहे?
आम्ही
अयो हे तर चमचे घेऊन रेडी आहे बेसन पोळी खायला. मी करू का बाळा?
येतंय मला.
आधी दादाला देऊन ये आणि सम्राट तू पण जा आधी दादाकडं.
समर्थाला मी ट्युशनला सोडून आले आणि दादाला ट्युशनला सोडून आल्यामुळे इथं सम्राटला रडू येते. दादा गेल्यामुळं असलं का पटत नाही आणि गेलं का इतकं रडू येतं, कमत नाही बघा. कारण दादा सकाळी जातो, 15-20 मिनटासाठी येतो, परत 2 तास जातो.
तुला मी सांगितलेलं ना स्ट्रॉ चावायची नाही म्हणून.
आता त्याला झोप पण आलेली आहे, तर मी त्याला झोपवते आणि घराची सगळी साफसफाई करून घेऊन परत मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
बाऊ होते पोटात. आ पोटात बाऊ होती का तुझ्या? हां, बाऊ इथं पोटात अशी भो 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 होते पोटात.
तर स्वयंपाकात मस्त काय बनवणार आहे मी चमचमीत, तर अख्खा मसूर तुम्हाला दाखवते.
होते का?
बुबू.
बाय.
बे बे.
सम्राटला झोपवल्यानंतर मी सकाळी मोठे कपडे धुतले होते, तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. तर उन्हाळा आलेला आहे आणि चादर हे एकदा पाणी आलं होतं म्हणून सगळे धुवून टाकले. तर ती सगळे मी आता घड्या करून ठेवते. सम्राट झोपल्यानंतर माझे इतके फास्ट कामं होतात, पण तो झोपला पाहिजे आणि तो जर अर्ध्यात उठला तर मग सगळं जिथल्या तिथं टाकून त्याला मला घेऊन बसावं लागतं, खेळवत फिरावं लागतं. कारण एवढा चिडचिडा करतो, त्याला एकट्याला करमत नाही. दादाही नसतो, पप्पा बी नसतो, त्याच्यातून टीव्हीचं तर काय त्याला माहितीच नाही टीव्ही काय असते ते. तर इथं पूर्ण कपडे घड्या करून घ्यायचं, परत पूर्ण घर झाडू मारायचं आहे, फरशा पुसायच्या आणि तोपर्यंत अंधार पडतो, 6, 6:15 होतात. समर्थला घेऊन यायचं, त्यानंतर दिवाबत्ती करायची आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही उन्हाळ्याचे एकदम मोठे कपडे धुवून टाकले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि धुवायलाच पाहिजे, महिना 2 महिन्याला किंवा महिन्यात एकदा तरी. छोटं बाळ असल्यामुळं तर मला दररोज तर माझं एक दोन एक दोन दुपटं हे चालूच असतं, पण मोठे कपडे मी महिन्याला आवर्जून धुते 20-25 दिवसाला. आणि दररोज एक दोन एक दोन जसं घाण होईल तसं माझं चालूच असतं.
तर दिवाबत्ती करून झालं माझं. आता करायचं संध्याकाळचा स्वयंपाक. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात मी बनवत आहे अख्खा मसूर माझ्या पद्धतीनं. तर चला मी कसे बनवते तुम्हाला दाखवते. आणि मी मसूर भिजायला घातलेला, तर छान असे मोड आलेत आणि नंतर 3 शिट्ट्या काढून घेतलीत कुकरला. तर ह्याला आपण आता फोडणी टाकूया.
शिजवून घेतलेला अख्खा मसूरला मी तिथे मातीच्या भांड्यामध्ये मस्त अशी चमचमीत फोडणी.
तर मातीच्या भांड्यामध्ये अप्रतिम लागतं चवीला, नक्की बनवून. मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम व्हायला थोडं जास्त वेळ लागतो, म्हणजे आपलं कढई आणि भगुण्यामध्ये जसं गरम होतं तसं मातीच्या भांड्यात एवढं वेळ गरम होत नाही, थोडं जास्त वेळ लागतं. तेल गरम झाल्यावर टाकले जिरे मोहरे आणि त्यानंतर टाकलेला आहे मी कांदा, खोबरं आणि लसूण. त्यानंतर टाकली थोडीशी हिंग पावडर आणि कसुरी मेथी, जे की प्रत्येक भाजीच्या फोडणीला मला टाकायला आवडतं. त्यानंतर टाकली थोडीशी हळद, कट लाल येण्यासाठी लाल तिखट आणि काळं तिखट भाजीला चव येण्यासाठी म्हणजे काळं मिरचू, लाल मिरचू आणि काळं मिरचू. त्यानंतर जी मी घरी धने पावडर बनवली आहे ती धने पावडर टाकली आणि फोडणी छान तळून घ्यायची. आणि इथं मी टाकलेला आहे काळं मिरचू. आता हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. छान अशा आपल्या भाजीला मसाला तयार होईल म्हणजे ग्रेव्ही. आणि चवीपुरतं टाकलेलं आहे मीठ. मीठ फोडणीमध्येच टाकायचं, म्हणजे आपण जेव्हा कट येतो आणि पहिला घास खातो त्याचा ठसका लागत नाही. जर फोडणीत मीठ नाही टाकलं की मग ठसका लागतो जास्त चमचमीत भाज्याचा. आणि शिजवून घेतलेला अख्खा मसूर त्यामध्ये मी टाकलेला आहे. तर बघू शकता कशा पद्धतीची आपली भाजी. तर मला थोडीशी जास्त भाजी बनवायची होती, द्यायची होती ताईला म्हणून, तर मी इथं गरम पाणी टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे 1 चमचा बेसन पीठ. तर मी माझ्या भाज्यामध्ये बेसन पीठ आवर्जून वापरते रस्सा भाज्यात.
हा, देते देते, झालं.
सम्राटला लागलेली होती भूक आणि त्याला भात खायचा होता, भात मागत होता. तर गरम गरम भात, भाजी आणि माझ्या भाकरी चालू होत्या.
झालं.
तर त्याला मी भात आणि भाजी दिलेली आहे. तर सम्राट आता 2 वर्षाचा होत आलाय.
समोर तू पण जेवणार आहे ना बाळासोबत?
तर घरात जे जेवण बनतं तेच मी त्याला खायची सवय लावले. त्याच्यासाठी सपक अलग बनवायचं तसं नाही, कारण मला वाटतंय की जे आपण बनवतो तेच जर पोरांना आपल्यासोबत जेवायला घेऊन बसलो किंवा तेच तिखट हे सगळं चारलं तर लवकर पोरं स्ट्रॉंग होतात असं मला वाटतं. कारण समर्थाच्या वेळेस मी त्याला खूप जपलं होतं, तिखट खाऊ दिलं नव्हतं, पळू दिलं नव्हतं, इतकं पडेल असं हर एक गोष्टीला.
तूप टाकू?
आणि सम्राटच्या वेळेस मला बऱ्यापैकी अनुभव आलेला होता समर्थचा, त्यामुळे मी सम्राटला एकदम स्ट्रॉंग बनवायचा प्रयत्न करते. जे आहे ते खाऊ घालते, तिखट गोड सगळं
चला.
म्हणली मळले बिळले सगळं.
जे पूर्ण फॅमिलीसाठी असतं तेच मी दोघांसाठी, त्यांच्यासाठी वेगळं काहीच
गोळ्या उद्या येईल लवकर. मी म्हटलं क्लास संपलं.
हा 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 प्रत्येक बी करत असेल की मग क्लास.
करत नाही. कारण लवकर पोरं खायला शिकतात सगळं हातानं.
हा.
आणि माझा सम्राट 2 वर्षाचा होत आला आहे, मला आठवतही नाही की मी त्याला कधी हातानं चारलं असेल.
बघ, तुला खायचं असेल तर खा अर्धी पर्यंत, मग जा.
जसं तो खायला शिकला तो स्वतः खातो. मला वाटतं म्हणजे मी माझ्या हातानं खाऊ घालावं लेकराला, 1-2 घास खातो, नाही म्हणतो परत नको, स्वतः खायला बसतो. आणि हे दुपारी बनवलेलं पिठलं, अख्खं मसूर, भात, भाकरी आणि बेसनची पोळी.
अख्खा मसूर, बेसन पोळी, पिठलं भात आणि ज्वारीची भाकरी आजचं जेवण.
तर असं आहे आपलं संध्याकाळचं जेवण. आणि आहो आलेले आहेत दूध आणि भाजीपाला.